नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत एक जुना सॉक्स आणि एरंडाच्या पानाने 40 वर्ष जुनं दुखणं तुमचं पूर्णपणे बंद होईल. म्हणजेच बॅक पेनचा, जॉईंट पेनचा जर तुम्हाला त्रास असेल तर 30-40 वर्ष जुना त्रास सुद्धा पूर्णपणे गायब.
होईल.
एरंडाची पानं आहेत ते 2-3 घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून ही पानं मी घेतलेली आहेत आणि त्यानंतर ही कोरडी पण केलेली आहे. तर अशा प्रकारे मी याला चिरून घेते. जर बरीचशी म्हातारी माणसं असतात त्यांना गुडघ्यांचा देखील भरपूर त्रास असतो, वाताचा त्रास असतो, तर हा पूर्ण बरा होण्यासाठी लागलं असेल, जॉईंट पेन असेल, मुकामार असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर दुखत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या उपायाचा तुम्हाला कधीही फायदा होईल.
कुठे
अचानक वेळी तुम्हाला लागला आणि पायाला सूज आली, पाय मुरगळला, अशा प्रकारचं काही झालं किंवा मनगटावरती बऱ्याचदा सूज येते, काम करताना हात मुरगळला वगैरे जातो किंवा आपण जेव्हा चालत असतो पायरीवरून पाय घसरतो वगैरे त्यावेळी सुद्धा पायाला भरपूर सूज येते, त्यावेळी सुद्धा जॉईंट पेन हा भरपूर होतो. त्यामुळे आणि झोपल्यानंतर मान सुद्धा बऱ्याचदा आपली दुखते. एका विशिष्ट पोझिशनमध्ये आपण चुकीच्या पोझिशनला झोपतो आणि त्या पद्धतीने मान सुद्धा पिरगळली वगैरे जाते किंवा मग आपली उशी वगैरे घेतलेली असते आपण, त्यामुळे आपल्याला मानेचा देखील त्रास व्हायला सुरू होतो. तर तो पूर्ण बंद करायचा असेल तर हा घरगुती उपाय तुम्ही अगदी सहजरित्या करू शकता. बारीक चिरलेली जी एरंडाची पानं आहेत ते खलबत्त्यात काढून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, अगदी अर्धा चमचा, आणि छान असं याला बारीकसर कुटून घ्यायचंय. मिक्सरला सुद्धा फिरवू शकता.
3 ते 4 दिवस हा उपाय करा किंवा लगातार 8 दिवस उपाय करा आणि त्यानंतर तुमचा कुठलाही प्रकारचा जॉईंट पेन तुम्हाला जाणवणार नाही. विशेषतः गुडघ्यांसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही सातत्याने 7 दिवस करून बघा, त्यानंतर तुम्हाला कधीही तुमचा गुडघा दुखलेला जाणवणार नाही. चाल कमी असते गुडघ्यांची, चालणं कमी असतं, त्यावेळी मात्र आपले गुडघे दुखायला सुरुवात होते. कारण की ज्यावेळी आपली मशीन वगैरे असते बघा, जी बंद असते ती बंद मशीन लवकर गंज चढला जातो त्याला. त्याच पद्धतीने शरीराला व्यायाम, चालणं या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या असतात.
आपण काय करायचंय का तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचंय. पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर तेल घेतलंय मी आणि हे तेल सरसोचं आहे. तुम्ही तेल जे आहे ते कुठलंही घेण्यापेक्षा सरसोचं तेल तुमच्याकडे असेल तर नक्की घ्या आणि तेच वापरा, जेणेकरून आपल्या सरसोच्या तेलात भरपूर उष्णता असते आणि पटकन उष्णता असल्यामुळे, हीट असल्यामुळे आतमध्ये जो रिलीफ आपल्याला मिळतो स्किनच्या आतमध्ये तो पटकन मिळतो. आणि अशा प्रकारे यामध्ये काय मिसळायचे ते सांगते तुम्हाला. आपल्या मसाला डब्यात सतत उपलब्ध असलेली हळद. आता बघा महिलांसाठी किती सोपा उपाय आहे हा. आपल्याकडे सरसोचं तेल पण असतं आणि यामध्ये हळद आपण मिसळलेली आहे, तर हळदसुद्धा आपल्याकडे नेहमीच असते किचनमध्ये. पाव चमचा हळद मिसळायची आहे आणि आपल्याला गॅसवर हे मिश्रण छान असं गरम करून घ्यायचे चांगलं.
आता यामध्ये टाकलेलं जे सरसोचं तेल आहे त्याला पटकन थोडीशी जरी हीट लागली तरी पटकन ते काळं पडतं आणि लवकर गरम होतं हे तेल. त्यामुळे बघू शकता हे तेलामध्ये हळद टाकलेली आहे आणि हे गरम देखील झाले. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर पुढे काय करायचं ते सांगते. स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ बघा, सांगितलेल्या पद्धतीने ही रेमेडी करा, नक्कीच तुमच्या जॉईंट पेनला घरगुती उपाय हा खूपच उपयुक्त ठरणार आहे तुम्हाला आणि याचा फायदा तुम्हाला वर्षानुवर्ष होईल. पुन्हा कधी गुडघे दुखणार नाही. जरी दुखला तर तुम्ही हा उपाय परत एकदा 4-8 दिवस करून बघायचा, त्यानंतर फायदा तुम्हाला होणारच आहे. याचा 100% फायदा होतोय, कारण मी याचा स्वतःवरती अनुभव करून घेतलेला आहे, म्हणजे मला याचा खूप अनुभव झाला आहे. तर माझा गुडघा जो होता तो दुखत होता आणि तो या उपायाने पूर्णपणे बरा झालेला आहे. अजिबात आता गुडघा दुखत नाही. तर बघू शकता या प्रकारे मी जी कुटून ठेवलेली पेस्ट होती, म्हणजे खलबत्त्यामध्ये बारीक केलेली जी एरंडाच्या पानाची पेस्ट होती ना, तर ती यामध्ये टाकून अशी परतून घ्यायची आहे. जशी आपण भाजी परतून घेतो सेम तसंच करायचं. यामध्ये पूर्ण तेल असं आटलं जातं आणि छान अशी मोकळी भाजी याची तयार होते. आता याचं काय करायचं ते पण दाखवते तुम्हाला पुढे. आता हे आपण बनवलेली जी भाजी आहे ती गरमागरम असतानाच लगेच काढू नका, फार जास्त आपल्याला गरम पण याला नाही ठेवायचं आणि जास्त थंड पण नाही करायचं, अगदी हलकंसं थंड करायचं. म्हणजे बघा गॅस बंद करायचा फक्त आणि इकडे सॉक्स घ्यायचा. एक सॉक्स टाकाऊ कोणताही असेल, फक्त स्वच्छ असला पाहिजे आणि तो असा घ्यायचा आहे. तर हे सॉक्स वापरातलेच आहेत, याच्यातलाच मी एक सॉक्स घेतला आहे, कारण याला पुन्हा धुवून सुद्धा आपण वापरू शकतो. याला काही आपण कुठून कापणार नाहीत किंवा फाडणार नाही. यामध्ये आपल्याला तयार केलेली ही जी भाजी आहे ही भरायची आहे सॉक्समध्ये आणि अशी टाकल्यानंतर आपल्याला याची एक पोटली तयार करून घ्यायची किंवा गाठ बांधून घ्यायची. एक छोटंसं गाठोडं याचं तयार होईल. बघू शकता तडका पॅनमध्ये तर अजिबात तेल राहिलेलं नाही आणि मस्त असं हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता याची जी गाठ आहे ती अशी व्यवस्थित बांधायची. सॉक्सच्या अगदी पूर्ण खालच्या बाजूला आपण हे टाकलेलं आहे आणि याला अशी गाठ बांधल्यानंतर याचं काय करायचं ते बघूया. सॉक्सला गाठ बांधतात तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल, कारण खूप छान असा हा उपाय आहे. यामुळे तुम्हाला हे लावायचं कसं ते पण दाखवते, त्याची पण वेगळी पद्धत आहे एक, त्यामुळे लावण्याची पद्धत जी असते ती सुद्धा महत्त्वाची असते, ज्यामुळे आपल्याला फरक पडतो, नाहीतर आपल्याला फरक पडणार नाही. कारण ह्याच्यामधून निघणारं जे तेल आहे ते आपल्या स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब व्हावं यासाठी एका विशिष्ट पद्धतीने हे लावलं जातं. आता मला सध्या इथे मनगटाला थोडासा पेन आहे, दुखतंय मनगट, त्यामुळे मी हे बनवलेलं आहे. तर बघू शकता माझं मनगट पूर्णपणे आता कमी होईल ज्यावेळी मी हे लावेल. मी काल परवापासून याला लावतीये तर बराचसा फरक पडलेला आहे.
मनगटावर मी हे चोळत असताना काय करते बघा, आपल्या बोटाच्या डायरेक्शनने हे लावायचं नाही, असं वरती आणायचं आहे बोटाकडून. असं का करायचं आहे, कारण की आपल्या ज्या स्किनवरती केस असतात तर ते असे खालच्या डायरेक्शनने असतात बघा, असे बोटाकडच्या डायरेक्शनने वाढलेले असतात. तर हे असं उलट बाजूने आपल्याला हे असं वरती तेल लावायचं आहे. तर या गाठोड्यातून हळूहळू तेल रिलीज होतं आणि ते तेल आपल्या स्किनवरती लागलं जातं, ते सुद्धा आटत जातं हळूहळू. आपल्या स्किनमध्ये अगदी व्यवस्थित ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपण ही पद्धत वापरतोय. या पद्धतीने हातावरती घासून घासून असं तेल व्यवस्थित चोळून लावायचे. एकतर हात आपला चोळला जाईल, यामध्ये तेल देखील आटेल आणि थोड्या वेळाने तुम्हाला हे कोरडं झालेलं दिसेल हातसुद्धा तुमचा. आणि यामध्ये एरंडाचं जे काही रस असतो तो देखील आहे, त्यामुळे रस आणि तेल एकत्र आहे. एरंडाच्या तेलामुळेच फार जास्त फरक पडतोय. आपण हे तेल आणि एरंड जे वापरलंय ते खूप युजफुल आहे. नक्की एकदा वापरून बघा. कुठल्याही सूज असेल किंवा दुखत असेल जॉईंट पेन, तिथे तुमचं नक्की आराम मिळेल. मानेला पण लावते, मुलाने अशी थोडीफार उशी घेतलेली असते बघा, मुलं घेतात किंवा आपण घेतो, त्यावेळी इथे मान भरपूर दुखायला लागते. तर इथे सुद्धा तुम्ही या छोट्याशा उपायाचा एक छोटासा उपाय करून बघा हा, तर नंतर तुम्हाला दुसरा कुठलाच उपाय करायची गरज लागणार नाही. आणि तुम्हाला हा उपाय एकदा माहीत झाला तर तुम्ही नंतर पुन्हा वारंवार हा उपाय करून पण बघाल. आजचा व्हिडिओ युजफुल थोडासा जरी वाटला ना तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, म्हणजे सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवरही क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही इझिली पाहू शकाल.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे आणि तुम्ही मला कुठून बघताय ते.
जेणे
चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.